ओ my God, माझा फोन चोरी गेलेला आहे पुन्हा. एकदा तर गेला होता याआधी, पण आता पुन्हा गेला. मी काय करू? मला कसं कळत नाही की फोन कसा ठेवायचा, कुठे ठेवायचा. एकदा फोन चोरी गेल्यानंतर हे पुन्हा कळायला पाहिजे ना. एकदा चुकी झाल्यावर पुन्हा आपण ती चुकी पुन्हा करणं ती आपली चुकी नाही आहे, ते आपण जाणून करत आहे. आता घरच्याच्या सुद्धा शिव्या पडणार आणि राव राव तर जास्ती शिव्या देणार. आता तर मी म्हणणार पण नाही मला फोन मिळाला बा. आणि आता मी म्हणू शकत नाही मला दुसरा फोन घेऊन द्या. फोन म्हणजे मोबाईल हो. कशी वाटली ॲक्टिंग? <laughs> तर सॉरी, हे सगळं खरं आहे, पण आत्ता मोबाईल हरवलेला नाही आहे. 2 मिनिट वेट करा. चला तर आपल्या एका नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सकाळी सकाळी शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं एकदा मनापासून स्वागत करते. तर मी प्रतीक्षा, जसं की तुम्हाला माहिती आहे, आणि माझा फोन चोरी गेलेला आहे, हे एक सत्य घटना आहे. बट आता नाही गेलेला, या आधी गेलेला होता. <laughs> तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आपले 1K subscriber पूर्ण झालेले आहे. तर हां, जे आपले नवीन नवीन व्ह्युअर्स आहे, तर ते जुने व्हिडिओ आहेत ते बघत आहे आणि त्यानंतर जुने व्हिडिओ बघितल्यानंतर ते मला कमेंट करत आहे की ताई, तुझा फोन कसा चोरी गेलेला होता, घरून फोन कसा चोरी गेला, कुठे ठेवला होता, तू कुठे बाहेर गेली होतीस का, मग नेमकं काय झालं होतं, मग फोन गेला चोरी तर सापडला का, की तू दुसऱ्या फोनवरून व्हिडिओ बनवत आहे, मग तुझं तेच चॅनल ओपन कसं काय झालं? म्हणजे एवढे प्रश्न एकाच व्यक्तीचे आणि एकाच व्यक्तीचे बरं, म्हणजे भरपूर जणांनी कमेंट नाही, दोघा जणांनी कमेंट केल्या होत्या आणि एक तर पर्सनली मला भेटली होती, आपल्याचकडली आहे, पण तिने मला सुद्धा सांगितलं होतं की ताई, माझं नाव नको घेऊ, पण तू नेमका यावर व्हिडिओ बनव. जे काही सत्य आहे मी तिला सांगितलं, जे आता तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण ऐका. तर मी तिला सांगितलं, ती पण म्हणाली ताई, तुझा व्हिडिओ याच्यावर तू करायला पाहिजे व्हिडिओ, म्हणजे जे माझ्याशी म्हणजे जे तुझ्याशी काही झालेलं आहे तर ते तू सांगायला पाहिजे, जेणे की समोर कोण्या व्यक्तीशी जर काही झालं तर ते म्हणजे हार मानणार नाही किंवा खचून जाणार नाही किंवा ते आपली हिंमत हारणार नाही. खूप जास्ती जणांना असं माहिती आहे की माझा फोन चोरी गेलेला होता, जे की आता खरं आहे, पण खूप कमी जणांना हे माहिती आहे की तो फोन आता माझा, सॉरी, फोन येत आहे, मोबाईल हा, तुम्ही समजून घ्या, मी म्हणजे बोलताना काही पण निघते यार, आपलं तोंड आहे, जाऊ द्या ते. तर माझा मोबाईल सापडलेला आहे, हे खूप कमी जणांना माहिती आहे. तर आणि त्यापेक्षा जास्त आमच्या गावात जे आपल्या अवतीभोवती आहे त्यांना खूप कमी जणांना माहिती आहे फोन सापडला म्हणून. पण तरी तू व्हिडिओ का बनवते आहे, म्हणजे कोणत्या फोनवर बनवते, तर असे प्रश्न त्यांच्या डोक्यात आहे. आणि ते मला पर्सनली भेटल्यानंतर विचारते. तर त्यासाठी मला एक व्हिडिओ बनवायचा होता, जे की आता मला वेळ आहे म्हणून म्हटलं चला आता आपण रोज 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 आपलं रुटीन असते, तर म्हटलं एखादी वेळेस छान अशी साडी आपली वेअर करावी आणि आपण एखादी व्हिडिओ तरी नक्की बनवावा अशा व्हिडिओवर. तर ही माझी साडी नाही, मम्मीची साडी आहे आणि साडी छान वाटली का नक्की कमेंट करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मागच्या वर्षी 2023मध्ये एप्रिल महिना होता आणि एप्रिल महिन्यामध्ये गुढीपाडवा होता छान असा. तर माझा जो मोबाईल आहे OnePlus Nord Lite 5G असं काहीतरी समथिंग त्याचं नाव आहे पूर्ण. तर तो फोन 2023मध्ये गुढीपाडव्याच्या ऑफरमध्ये जे असतात ना आपलं, तर ॲमेझॉन की कशावरून तरी घेतलं होतं, नक्की मलाही नाही माहिती. तर रावांनी ते ऑर्डर केलेला होता आणि एकदम अचानक माझ्यासमोर आलेला होता आणि म्हणजे करायचाच होता, हाच करायचा होता असं नक्की होतं माझं. पण नक्की मला हे माहिती नव्हतं की म्हणजे खरंच यांनी ऑर्डर केला आणि तो आलेला पण आहे. हे माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं आणि तो आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर सुद्धा आहे. त्यानंतर फोन हातात आल्यानंतर मी आधीच आपलं व्हिडिओ बनवणं चालू केलं होतं, जे आपल्या चॅनलचं, आणि आपलं चॅनलचे व्हिडिओ चालू बनवत असताना मी आपले काय म्हणते ते धडाधड व्हिडिओ अपलोड करणं चालू केलेले आहे यूट्यूबवर. म्हणजे नवीन फोनची वाट पाहत होते आणि नवीन फोन आल्याबरोबर इकडे आपले व्हिडिओ अपलोड करून घेतले मी. आणि त्यानंतर 3 महिने खूप छान गेले आणि सगळ्यात पहिला व्हिडिओ मी 4 एप्रिलला टाकलेला होता, ओवीच्या 1 जानेवारीचा व्हिडिओ तो टाकलेला होता. आणि त्यानंतर 4 महिने फोन माझ्या हातात होता आणि 4 महिने मी व्हिडिओ अपलोड करत होती आणि खूप छान असं सुरळीत माझं यूट्यूबचा प्रवास चालू होता. आणि मागच्या वर्षी अधिक महिना होता, धोंडफळाचं जेवण होतं, तर ताईला सांगितलं होतं घरी जेवण करायसाठी. तर तो व्हिडिओ मी मागच्या वर्षी 10 ऑगस्टला अपलोड केला होता व्हिडिओ. आणि तर तेव्हा मी शेतामध्ये जात होती आणि शेतामध्ये जात असताना 11 तारीख होती, 10 तारखेला व्हिडिओ मी जसा की अपलोड केला आणि 11 तारखेला दुसऱ्या दिवशी असं उठल्यानंतर म्हणजे ते डोळ्याची सत्तेवा चालू होती आणि माझे आयुष्यात आतापर्यंत तर म्हणजे डोळे आले नाही आणि त्या दिवशी भरपूर डोळे आले होते. तर असे लाल लाल आणि थोडे थोडेसे खुपत होते. तर मी आणि मन माहीत नाही माझं असं म्हणजे काहीतरी होईल की नाही होईल, म्हणजे असं नर्वसपणा म्हणतात ना, तर ते असे निगेटिव्ह विचार येणं जाणं चालू होते सकाळपासनं. म्हणजे असं नर्वस तर होतं सकाळपासनं. थोडं गरमी होतं आहे म्हणून मी इकडे फॅन पण बंद केला आणि गरमी होत आहे म्हणून इकडे मी फॅन बंद केला आणि इकडे बाहेर हवा येत आहे थोडीशी, त्यांनी खिडकी आपली चालू बंद चालू बंद होत आहे. तर मला असं वाटत आहे की माझा आवाज तुमच्यापर्यंत येणार नाही म्हणून मी इकडे फॅन बंद करून बसली. तर चला आपण आपल्या टॉपिकवर येऊया. तर कुठे होतो आपण? हां, तर मला खूप नर्वसपणा होता तेव्हा आणि मी एकदम नरम आवाजात त्यांना म्हटलं आज माझी इच्छा नाही आहे आणि नाही येत मी आज शेतामध्ये. दोघी की तिघी बाया होत्या, तर त्यांच्यानी आजचे दिवस करून घ्या, तर उद्यापासून येते. तर माहिती नाही मी कामं झाली आणि थोडीशी ती झोपली. तर त्यांना पण असं वाटलं म्हणजे मला डोळ्याचा त्रास होता, डोळे येत होते तेव्हा. तर म्हणजे त्यामुळेच हिला थोडं काही बरं नसेल. तर शेतामध्ये निंदन चालू होतं आणि उद्याच्यानी काहीतरी खतम होणार होतं की काहीतरी असं होतं समथिंग, तेवढं नाही आठवत आहे मला. तर मग हे म्हणाले की आजच्या दिवसच काम आहे, तर आजच्या दिवस चाल, तर 2-3 दिवस मग काही काम नाही आहे, नंतर आराम. माझं मन नसताना सुद्धा मी म्हणजे मनाला तयार केलं आपण, जसं की आपल्या बायकांना आपलं करावंच लागते. आणि मग मी शेतामध्ये गेली. शेतात गेल्यानंतर आमचा जो थैला असते, बघा आता मी जे काही आपलं ते आपल्या साध्या भाषेत बोलणार आहे. मी काही असं कॅरी बॅग किंवा पिशवी अशा वस्तू काही बोलणार, असे असे शब्द काही बोलणार नाही आहे, कारण जे काही मला बोलायचं आहे ते मी फास्ट अशी बोलून घेते. तर सो तुमच्या भाषेमध्ये माझा शब्द नसेल तरीसुद्धा इग्नोर करा. हां, तर जो माझा थैला होता आपल्या शेतात न्यायचा, विरा होता, टिफिन होता आणि माझा फोन होता. तर तसेच बायांचेसुद्धा होते. तर तेव्हा तर हिंगण्यावरून जो अमरावती हायवे जातो मोठा, आता उड्डाणपूल झालेला आहे, तर पूर्ण त्या साईडला पूर्ण चोऱ्या होत होत्या. तर शेतामध्ये चोऱ्या होत होत्या, म्हणजे कशाबद्दल चोऱ्या होत होत्या, त्या टिफिनच्या, फक्त जेवणाचा जो आपला टिफिन असतो त्यासाठी चोऱ्या होत होत्या. आणि थैल्यामध्ये मग काही भेटलं तर ते पण मग चोराचंच, हो की नाही? तर तसंच माझ्याशी घडलं. मी त्या दिवशी नंतर निंदत होतो. निंदताना पाणी पिण्यासाठी म्हणून मी काही, तर ते झोपडी असते शेतामध्ये, तर जिथे की थोडं सामान घ्या आपण ठेवतो, तर मी झोपडंच म्हणणार कारण मी झोपडंच म्हणते त्याला. तर मी झोपड्यामध्ये आली आणि पाहते तर माझा जो थैला आहे तो थैलाच नव्हता तिथे. आणि मी सगळीकडे पाहता, इकडे पाहते तिकडे पण पाहते. मला वाटले की एखादी आमच्या ज्या सोबत बाया होत्या त्यांनी एखादी आल्या असेल किंवा त्यांनी कुठे ठेवलं असेल, म्हणून मी सगळीकडे बघितलं पण दिसलंच नाही. आणि मजेदार गोष्ट अशी आता समोर आहे का, तर आमच्यामध्ये होती एक सती आजी. तर त्या आजीला म्हटलं, आजी तू पाणी प्यायला आलती का? आपले थैले नाही आहे आणि तुझाही नाही आहे, माझाही नाही आहे आणि त्या ताईचाही आहे, त्या काकूचाही नाही आहे. तर मग ते म्हणाली, नाही मी तर नाही गेली, असं कसं होऊ शकते, आपले थैले तर तिथंच राहू शकते. मग मी म्हटलं चाल आधी आधी थैले बघ, मी पाहू पाहू हारली आणि मग तुझ्याकडे आली. तर मग त्याही थोड्याशा धावपळीमध्ये झाल्या की रोज थैले जात नाही आणि तिथंच राहते आणि आज थैले कसे गेले म्हणून. आणि त्यांनी पण मग थैले बघितले, दिसतच नव्हते. सकाळपासून तर नर्वसपणा होतीच, पण ते गेल्यानं शेतामध्ये तेव्हा आणखी पुन्हा जास्ती वाढली. म्हणजे काय नक्की काय होत आहे आणि काय नाही होत आहे मला हेच कळत नव्हतं. आणि थैला सोडा, टिफिन सोडा, माझा फोन त्यामध्ये होतं, हे माझ्या डोक्यात एवढं फिरत होतं. म्हणजे मी आता काय करू, माझा फोन फोन हे असं डोक्यात फिरत, मी जरी तोंडातून काढत नव्हती पण फोन डोक्यामध्ये खूप फिरत होता. आणि इकडे तिकडे आम्ही थोडं पाहिलं, म्हणजे न जेणे की होऊ शकते शेतामध्ये जे आपले लहान मोठे कुत्रे असते, तर कुत्र्यांनी इकडे नेला असेल किंवा एखाद्या धुऱ्यावर टिफिनसाठी म्हणून थैला नेला असेल, तर म्हणून आम्ही इकडे तिकडे शोध घेतला पण काही सापडलेला नाही. एक वेळा तसं झालं होतं, शेतामध्ये एका कुत्र्याने टिफिन नेला होता आणि थैला, आणि तो तिथेच म्हणजे थोड्या दूर होता पण तिथेच पडून होता झोपड्याच्या, सापडला होता. तिथून 8 दिवसाच्या आधीची गोष्ट. आणि तिथून नंतर तिघी चौघीचे पण आमचे डबे गेलेले होते. तर मग असं लक्षात आलं की नाही, फोन आहेच नाही, थैले पण नाही आहे, आपले टिफिन तर सोडा, टिफिनही नाही आहे. मग मी तेव्हा फोन फोन करत होती आणि त्या फोनच्या नादामध्ये आपली सती आजी जी होती, सती आजीने टिफिनमध्ये आणलेले होते ढोणफळ आपले, जे की आपण अधिक महिन्यामध्ये बनवतो. तर सती आजी म्हणत होती, काल ढोणफळ केले होते, काल मी ढोणफळ आणलेले होते, डब्यामध्ये ढोणफळ होते, आता तो ढोणफळ खाईल. आणि सती आजीचं ढोणफळ ढोणफळ ते चालू होतं तसं. आणि माझ्या मनामध्ये, मला डोक्यामध्ये मोबाईल मोबाईल हा मंत्र जपणं चालू होतं. मग मी म्हटलं त्यांना की तुम्ही आता थांबायचं असेल तर थांबा, डबे नसल्यावरच थोडी असं म्हणणार आहे की नाही पूर्ण वेळ काम करा म्हणून. तर त्यांनाच बोलली मी की तुम्हाला थांबायचं असेल तर थांबा, नाहीतर तुम्ही 12 वाजेपर्यंत करा. 10 वाजताची गोष्ट वेळ, 10 वाजेपर्यंत म्हणजे सकाळचीच वेळ असते आणि एवढ्या सकाळ सकाळी कोणी येत नाही, म्हणून असं वाटत नव्हतं की एकाएकी चोरी गेला असेल म्हणून. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही 12 वाजेपर्यंत काम करा आणि नंतर जेवणाचाच वेळ होते, तर तुम्ही अर्धाच रोज करून घरी जा, तर राहू द्या, आपण उद्या बघू. तर असं झालं. आणि मग नंतर मी तिथून आली. आधी त्यांना सांगितलं माझा फोन चोरी गेलेला आहे, तर आधी मी स्टेशनमध्ये जाते आणि म्हणून मी असं म्हटलं आणि निघाली तिथून एकटी घरी आली. आणि घरी आल्यानंतर माझे सासरे आहे काकाजी, तर त्यांच्या फोनवरून फोन केला मी, तर फोन स्विच ऑफ दाखवत होता. अजून 2-3दा फोन केला तरी स्विच ऑफ दाखवत होता. मग मी शेवटी विचार केला की नाही, मग 100% एकदम गॅरंटी होऊन गेली मला की फोन पूर्ण चोरी गेलेला आहे. आणि त्यानंतर मग मी पप्पाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेली. त्यांना सांगितलं सगळे जे माझ्याकडे जे कागदपत्र होते आणि जे फोनचे होते ऑनलाईन, ते तर आपले जशान तसेच होते, म्हणजे 4च महिने झाले ते फोन हातात आल्याला. तर मग मी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन त्यांना रिपोर्ट केली आणि सांगितलं की अशी अशी गोष्ट झाली आणि आपले ते टिफिन गेले आणि सगळ्यांच्या बायांचे जे टिफिन होते ते गेले, त्या थैल्यामध्ये माझा फोन होता, फोन पण गेलेला आहे. तर जे कागद होते ते पण त्यांना दाखवले, तर त्यांनी रिपोर्ट लिहून घेतली. आणि 11 तारीख होती, 11 तारखेला, तर 11 तारखेपासून 20 तारखेपर्यंत एवढं डोक्यामध्ये एवढं फिरत होतं, एवढं फिरत होतं. रिपोर्ट देऊन घरी आल्यानंतर मी एकदम म्हणजे डोळ्यातलं पाणी डोळ्यातच रडायचं की काय करायचं, असे दिवस गेले ते. आणि सायंकाळी मग राव घरी आले ड्युटीवरून, तर एकदम म्हणजे त्यांना धरूनच एकदम म्हणजे लढायला लागली मी. तर मग ते म्हणाले की काय झालं. तर आता मी तुम्हाला सांगत आहे, तर माझ्या म्हणजे ते तसा प्रसंग आठवत आहे की नाही, ते जे झालं ते माझ्यासमोर असं घडत आहे असं मला फील होत आहे. तर मी त्यांचा एकदम गळा धरून रडली की मग ते मी म्हणजे बोलणंच नव्हतं, सांगणंच नव्हतं की एवढा आपला म्हणजे महागाचा फोन आपला चोरी गेलेला आहे म्हणून. तर ते पण विचार करत होते की काय लढत आहे, म्हणजे मी त्यांनी मला जबरदस्ती केली होती ना की शेतात जा बा म्हणून आणि आजच्या दिवस काम आहे असं म्हणून मी हिला पाठवलं बा, आणि हिला बरं नव्हतं काहीतरी, डोळे पण आले होते, तर त्याच कारणाने रडत आहे असं त्यांना वाटत होतं.
तर मग ते मला म्हणाले की काय झालं, डोळ्याला त्रास होत आहे का? तर ते तसेच समजत होते. तर मग मी सांगितलं की नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, काहीच नाही आहे. मग रडत काय आहे तू सांगतं. मग मी जास्तच रडायला लागली. तर मग त्यांना तर काहीतरी वाटलं की नाही, काहीतरी खरंच गंभीर गोष्ट आहे. तर त्यांनी मला प्रेमाने विचारलं की काय झालं, आधी सांगते का? तर सांगितलं की जो आपला फोन होता, माझा फोन, तर तो चोरी गेलेला आहे. तर त्यांनाही आश्चर्य वाटत नव्हतं की कुठून, शेतामधून? तर मी म्हटलं की हो. तर नाही, असं नाही होत, कारण त्यांचेसुद्धा फोन दिवसभर शेतामध्ये असे ठेवून राहत होते आजपर्यंत आणि फवारा मारत होते, या शेतातून दुसऱ्यांच्या शेतात जात होते, पाणी आणत होते, त्यांच्या शेतात जाऊन दुसऱ्यांच्या शेतात जाऊन जशी गोष्टी सांगत होते. मग इकडेच फोन तसा राहून जात होता. आजपर्यंत इतके त्यांना म्हणजे न ढोरवाले राहते, बकरीवाले राहते, जे की चारण्यासाठी शेतामध्ये जाते, तर सगळीकडे म्हणजे शेतामध्ये येते. आमच्या शेतामध्ये विहीर आहे, तर पाणी पिण्याकरता सगळेजण येते. तर आजपर्यंत माझा फोन नाही चोरी गेला आणि तुझाच फोन का चोरी गेला, म्हणजे त्यांना आश्चर्य वाटत होतं. तर मग खरंच वाटलं आणि <laughs> मी रडत होती. त्याने तर त्यांचंही मन 100% असं खरं वाटलं त्यांना पण की हो बा, म्हणजे खरंच चोरी गेलेला असेल. पण म्हणजे त्यांना एक क्वेश्चन होता की म्हणजे असं कसं आजपर्यंत माझा फोन नाही चोरी गेला आणि आजच तुझा कसा चोरी गेला? तर हा एक क्वेश्चन होता. तर त्याच रात्री आम्हाला कळलं की नाही, त्या शेतामध्ये तिकडल्या भागामध्ये चोऱ्या होत आहे आणि तेही फक्त टिफिनच्या, म्हणजे जे आपले बायांचे जे टिफिन असतात शेतामध्ये लटकून झाडाला किंवा झोपड्याला कुठे पण, तर शेतामधले टिफिन पूर्णच गायब होतात आणि टिफिनही इकडे तिकडे पडून दिसत नाही किंवा या नाल्यामध्ये किंवा एखादी रोडवर किंवा एखाद्या झाडपा झुडपामध्ये असे पडून दिसत नाही की टिफिन खाल्ले बा आणि टाकले, तेही सुद्धा नाही काहीच, म्हणजे काहीच कळत नाही की एकदा टिफिन नेले तर कोणी नेले म्हणून. तर 11 तारखेला माझा फोन चोरी गेलेला होता आणि 11 तारखेपासून 20 तारखेपर्यंत रोजचं माझं शेतात जाणं येणं चालू होतं. शेतात आलं की, शेतात गेलं की बायाच्या बोलण्या बोलण्यामध्ये दिवस जात होते आणि घरी आलं की म्हणजे मला फोन दिसत होता माझ्यासमोर, असं म्हणजे फोन असं दिसत होता की माझा फोन आहे. घरी आल्यानंतर मी फोन घेऊन बसायची आणि म्हणजे कसं सुरुवातीत चॅनल आपलं अपलोड होतं, तर त्यासाठी म्हणजे ना आपलं फोन माझ्या हातात जास्त राहत होता. तर मला ते असं वाटत होतं की माझं म्हणजे एक लेकरू जे आतुरता असते ना, तर लेकरूच चोरी गेला आहे तशासारखं वाटत होतं. तर मग माझं मन मोडण्यासाठी म्हणून मी घरी आली की फोनची आठवण येत होती. मी घरी TV होती, तर मग ओवीला एकदा म्हटलं की ओवी TV कशी लावते सांग ना, म्हणजे मी TVसुद्धा पाहत नव्हतं, त्यामुळे मलाही माहिती नव्हतं की नेमकी TV कशी लावते म्हणून. तर मग तिने पण सांगितले की अशी अशी TV लावते म्हणून. तर त्या पद्धतीमध्ये घरी आली की थोडंसं आपलं शेतातून घरी आली की चाय घेऊन बसत होती TV पाहत पाहत आणि मग नंतर वेळ आपल्या ज्या कामामध्ये जास्त टाकत होती आणि रात्र झाली की पुन्हा अजून तेच फोन आठवायचा, म्हणजे फोन पाहत पाहत झोपणं होत होतं ना, तर म्हणून फोनच आठवायचा. तर म्हणजे खूप म्हणजे काय घडलं, मी कोणाचं काही वाईट केलं का, पण म्हणजे मला माझ्याशी असं म्हणजे फोन का चोरी गेला, मला काही व्हायला पाहिजे होतं, माझ्या फोनला का झालं. तर खूप म्हणजे असे वेगवेगळे म्हणजे असे विचार येणं जाणं चालू होते. म्हणजे जसं की असं वाटत होतं की म्हणजे मला काही झालं असतं तर ते कवर तरी झालं असतं. एवढ्या हजाराचा फोन चोरी गेल्यानंतर काय म्हणजे न परत येईन का? आणि कोणाला काही बोलल्यानंतर कोणी पण असं म्हणतात ना की एकदा चोरी गेलेला पुन्हा काही भेटत नाही. माझ्या पोरीचा पण गेलेला होता, तो काही भेटला का, 4-5 वर्ष झाले. भरपूर लोकांचे असे असे क्वेश्चन असतात, भरपूर लोकांचे ते विचार मग. आणि ते मला असे जेव्हा बोलत होते तर मला म्हणजे आणखी त्यापेक्षा जास्त त्रास होत होता, म्हणजे दुःख जास्त आणखी वाढत होतं. तर ते सगळ्या त्रासामधून ते मला समजून घेतलं होतं ते म्हणजे रावांनी. आणि एक एक विचार असे यायचे, एक एक विचार <laughs> जायचे. आणि म्हणजे न विचार म्हणजे कसं म्हणजे जे 5 वर्ष मी एक RD काढली होती 100च रुपयाची, तर ते RD मी 5 वर्ष RD भरल्यानंतर माझे 9,000 समथिंग काहीतरी रुपये आलेले होते. आणि मम्मीकडे मी शेवड्याची मशीन लावली होती, तर त्यावर्षी मी मम्मीकडे शेवड्या काढायसाठी जात होती, तर 4 ते 5 हजार म्हणून मम्मीने पण मला दिले होते. मुलांचे इकडून तिकडून म्हणजे खाऊचे कसे असे पैसे जमा झालेले ते 1-2 हजार आणि ते 4,000 आणि समथिंग 9,000 असे तसे पैसे जमा करून मी तो एक फोन घेतलेला होता, जो की 20,000चा होता. पण क्रेडिट कार्ड आणि ऑनलाईन आणि अजून काय म्हणतात ते म्हणजे फास्ट पेमेंट असल्यामुळे तो मला 18, 18.5पर्यंत काहीतरी पडला. पण माझ्या कमाईचा होतात ना तो, तर त्याहीपेक्षा त्याचं मोल जास्त होतं. तर म्हणजे मला तसं वाटत होतं की मी फोन घेतला म्हणजे का मला सुचलं की फोन घ्यायचं, मला त्याच पैशामध्ये जर मी एखादी म्हणजे काही मणी केली असते. म्हणतात ना कोणी घरचे आपले असे की म्हणजे आपण जर कोणाला असं सांगितलं, फोनचा विषय निघाला तर आपल्यालाही माहीत आहे म्हणजे सासरकडले लोकं की कोणी काही आपल्याला असे म्हणते त्याच पैशामध्ये मणी केले असते किंवा हे कोणतं काही केलं असतं तर ते जवळ राहिलं असतं. म्हणजे मला असं वाटत होतं की जर हा विषय काढला तर ते मला असे बोलतील, तर ते बोलायच्या आधी माझ्याच म्हणजे तोंडामधून असे विचार माझ्या डोक्यामध्ये येत होते की मी हे नसतं केलं, मी तेच केलं असतं तर ते तरी माझ्याजवळ असतं. आता हे नाही ते नाही, आणि जे माझी म्हणजे ना पैसे होते ते पैसे तर राहिलेच नाही फोनच नसल्यावर. तर म्हणजे असे या पद्धतीमध्ये एक एक विचार यायचे आणि जायचे, आणि रात्र झाली की आपली रडणं चालूच असायचं. तर असे ते माझे 20 तारखेपर्यंत खूप दिवस गेले. आणि या 20 तारखेपर्यंत म्हणजे 10 दिवस, तर या दिवसामध्ये मला रावांनी खूप सपोर्ट केला आणि त्यानंतर माझ्या मम्मी पप्पांनी सपोर्ट केला. म्हणजे कसं बाकीचे जे होते ते बोलत होते, हां आता काही येत नाही, जाऊ दे, असं आहे तसं आहे, म्हणून ते त्यांच्यापरी ते बोलत होते, पण त्यांना काही सपोर्ट नाही म्हणतायत. पण जे मम्मी पप्पाकडून आणि रावांकडून जो एवढा भरपूर सपोर्ट मिळाला तर खरंच म्हणजे मला ते असे म्हणत होते की जाऊ दे आपण दुसरा फोन घेऊ, अशी पण हिंमत देत होते मला राव. पण माहीत नाही माझं मन त्याच फोनमध्ये असं लटकून होतं. ते म्हणतात ना एखादी कोणी मेलं तरी एखाद्याचं मन त्याच गोष्टीमध्ये अडकून असते. तरी मला पण असं वाटत होतं की मी म्हणजे ना तो फोनही नाही ना तरी माझं मन त्याच्यातच असं अडकून आहे पूर्ण आणि मला तो फोन भेटणार. मनामध्ये काहीतरी असं होते की आज काहीतरी होणार आहे, होणार आहे, म्हणजे काहीतरी नर्वसपणा होते ज्या दिवशी काहीतरी व्हायचं असलं त्या दिवशी. म्हणजे पर्सनली मला तरी होते, तो तुम्हाला नक्की माहिती नाही. तर तसंच मला पण असं वाटत होतं की नाही, तो माझा फोन आहे, तो मला भेटणार, तो मला मिळणार, तो मला नक्कीच मिळणार. आज नाही उद्या, 2 महिने जाईन, 10 महिने जाईन, पण तो फोन माझा आहे, तो मला मिळणार, नक्की मिळणार. कारण मला देवावर विश्वास होता. <laughs> आणि खरंच एवढं म्हणजे देवाला असं डोळ्यासमोर ठेवून म्हणजे असे एकदम आपोआप असे रड येत होता आणि देवाला फक्त हेच हात जोडत होती की मागच्या पुढच्या जन्माचं काही वाईट झालेलं असेल, काही कर्म वाईट राहिले असेल, म्हणजे की मला आता ते म्हणतात ना कोणी की आधीच्या जन्माचे काही आपले पाप पुण्य असतात, ते आपल्यालाच भरावं लागते आणि ते या जन्मात असो की पुढच्या जन्मात असो. म्हणून मला असं वाटत होतं की मी पण कोणाचं तरी मन दुखवलं असेल, म्हणून आज मला तो त्रास मला होत आहे. पण देवा, माझा फोन मला भेटू दे, <laughs> पुढचा कुठलाही त्रास होऊ दे. तर फायनली 20 तारीख आली. कारण 10 दिवस, 10 दिवस मी याच्यासाठी म्हणत होती, कारण की हे जे 10 दिवस आहे मला 10 महिन्यासारखे वाटत होते. आणि 20 ऑगस्टला मला फोन आलेला होता, म्हणजे ना रावणच्या फोनवर. आणि मी पोलिसांना रावणचा नंबर दिला होता आणि बहिणीचा नंबर दिला होता. तर तिच्या पण फोनवर फोन गेला आणि यांच्या पण फोनवर फोन आला. नंतर फोन आल्यानंतर मी पप्पाकडे गेली आणि तिच्या फोनवरून बोलली त्यांच्याशी. तर ते म्हणाले की कोड नंबर असतो मोठावाला, तो 12 ते 15 अक्षरामधला काहीतरी असा नंबर असतो फोनच्या मागे मोठा. तर तुमचा फोन सापडलेला आहे आणि जो तुम्ही नंबर दिला होता तर तोच नंबर या पण फोनचा आहे, पण तुम्ही एकदा म्हणजे पाहायला या की नक्की तुमचाच फोन आहे का म्हणून. तर मला म्हणजे तेव्हा असं एवढी खुशी झाली की असं 18% थोडा म्हणजे असं जीवात जीव आला की नाही, मी म्हटलं होतं ना माझा फोन मिळेल आणि आहे, चोरी गेलेला जरी असेल पण तो माझ्याजवळ येईल असं मला वाटत होतं. शेवटी मला ते म्हणजे खूप खरंच खूप छान वाटलं त्यांचा फोन आल्यानंतर. आणि नंतर त्या दिवशी रात्री आम्हाला जायचं होतं म्हणजे फोन पाहण्यासाठी नक्की तोच आहे का म्हणून. पण चक्की आणि राव आले आणि दळणं पण त्या दिवशी भरपूर होते, तर त्यामुळे खूप लेट झालो. म्हणजे गेलो आणि गेल्यानंतर फोन पाहिला तर तोच फोन होता. आणि एकदा हातात आल्यानंतर मला असं वाटलं की आता फोन आता सापडला, आता त्याला घरी घेऊन जायचंच आहे. तर नाही, तर पुन्हा त्यापेक्षाही पुन्हा जास्तचा स्ट्रगल माझ्या मागे लागलेलं होतं. तर एकदा तर फोन भेटलेला आहे हे तर तसल्ली 100% होऊन गेली होती. तर नंतर मग तेही सर म्हणत होते की आता जरी फोन भेटलेला आहे पण तुम्हाला तुमच्या हाती देण्यात येणार नाही, याची पण काही प्रोसिजर आहे आणि नंतर काही कार्यक्रम होणार आहे त्यांचं काहीतरी होतं तेव्हा समथिंग, कारण की भरपूर फोन चोरी गेलेले होते. PSI सरांच्या हाताने सर्वांना फोन भेटणार आहे असा काहीतरी कार्यक्रम त्यांचा होता. तर अधिक महिन्यानंतर श्रावण महिना लागला होता आणि माझा फोन अधिक महिन्यात फोन चोरी गेला होता, पण श्रावण महिन्यात सापडला आणि यावर्षी श्रावण महिन्यात माझे 1K subscriber झालेले आहे. तर मला पर्सनली असं वाटतं की माझ्यासाठी श्रावण महिना आणि भोलेशंकराचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. तर मी देवाचं तेवढं करत नाही, मी खरं सांगते. मला फक्त देवावर विश्वास आहे, श्रद्धा आहे, मनापासून विश्वास आहे. मला माझ्या स्वतःवर विश्वास नाही तेवढा मी आपल्या देवावर विश्वास ठेवते. तर एवढा विश्वास आहे. फक्त मी दुसरं दुसरं देवाचं काही करत नाही. रोजचं माझ्याने उठणं होत नाही, पोरांचंच करता करता एवढं हे होते, तर देवाचंच मी करू शकत नाही. आणि हां, कोणाकोणाचं असते उठल्याबरोबर आधी देवपूजा, आपली घंटा वाजवणं, आरत्या वारत्या करणं, तर तेही माझ्याच्याने काही होत नाही. मनामध्ये भाव आहे तर शेवटी देव आपलाच आहे. असं काही हे नाही राहत की खूप जर आपण केलं तर आपला देव ऐकेल आणि आपण काहीच नाही केलं तर देव आपला ऐकणार नाही, असं नाही आहे. मनामध्ये भाव आहे तर त्याच्यापर्यंत तो विश्वास आहेच आणि त्याच्यापर्यंत तो आवाज पोहोचतीलच पोहोचतील. तर म्हणून आता म्हटलं आपला तो तेच प्रोसिजर आहे जे की मागच्या वर्षी याच महिन्यामध्ये आपली ही प्रोसिजर चालू होती. हप्त्यातून एकदा पोलीस स्टेशनमध्ये जायचं आणि नर्वस होऊन घरी यायचं की फोन नाही मिळाला. नंतर अजून पुढच्या हप्त्यात जायचं आणि अजून तेच नर्वस होऊन घरी यायचं की फोन नाही मिळाला. असं करता करता 3 महिने पूर्ण झाले आणि 1 नोव्हेंबरला माझ्या हातात फोन आला. आणि म्हणजे ना तेही म्हणजे कार्यक्रम काही झालेला नव्हता, पण थोडंसं ओळखीपाळखीच्या ते दादा होते, तर त्यांच्याशी थोडंसं बोलणं केलं आणि त्यांनी मग सरांशी बोलणं करून दिलं. तर अशा पद्धतीमध्ये <laughs> माझा फोन माझ्या हातात आलेला आहे. तर 1 तारखेला मी पूर्ण 10 वाजतापासून तर 4 वाजेपर्यंत मी पोलीस स्टेशनमध्ये थांबलेली आहो आणि फोन शेवटी मी घेऊनच आली त्या दिवशी, असं झालेलं होतं. आणि तेवढ्या पिरियडमध्ये 3 महिन्याच्या ह्याच्यामध्ये मी माझ्या भावालासुद्धा त्रास दिला, बहिणीलासुद्धा त्रास झालेला आहे, पप्पालासुद्धा त्रास झाला आणि रावांना आता झालेलाच आहे. सगळ्यात जास्त जाऊ दे आता <laughs> विषय झाला तो. म्हणजे त्यांना कसा त्रास झाला, कारण फोन यायचे रावांचे, ते ड्युटीवर फोन घेऊन जात होते, कारण की त्यांना यायला रात्र होत होती, तर त्यांना फोन जवळ ठेवणं जरुरी होतं. आणि नंतर बहिणीच्या याच्यावर फोन यायचा, मग मी भावाला किंवा पप्पाला घेऊन मग मी पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये जायची. तर अशा जाण्या येण्याच्या अडचणीमध्ये कधी कधी तो आपलं काम बाजूला करून माझ्यासोबत तो येत होता, तर अशामुळे त्यांना त्रास झालेला होता. तर अशा गोष्टीमधून मग फोन माझ्या हातात आला आणि 1 तारखेला फोन माझ्या हातात आलेला होता आणि फोनमध्ये पूर्ण फोटो उडाले होते, पूर्ण व्हिडिओ जे होते सगळे उडालेले होते. सगळा क्लीन केलेला होता फोन त्यांनी. आणि तर फोन मेन मुद्दा हा आहे की फोन मिळाला कसा. फोन जो होता तर मी आधी पोलीस स्टेशनमध्ये जे गेली होती पहिल्या दिवशी, तर मी फोन चोरी गेला म्हणून जेव्हा रिपोर्ट देण्यासाठी म्हणून पोलीस स्टेशनमध्ये गेली होती, तर तेव्हा त्यांनी फोनच्या मागे जो मोठा नंबर असते, तर तो आपले कागदपत्र असते त्याच्यावरही तो नंबर असते, तर तो नंबर घेऊन त्यांनी तो कॉम्प्युटरवरून म्हणजे त्या फोनला पूर्ण ब्लॉकच केलं, म्हणजे तो काहीच करू शकत नाही. आणि मला हेच भीती होती की माझं जसं की आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि एखादी हुशार व्यक्ती असेल तर तो त्याच्या जर लक्षात आलं तर तो चॅनलवरून म्हणजे कोणतेही व्हिडिओ अपलोड करू शकते. तर ह्या भीतीने मी आधी म्हणजे पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. तर असं झालं होतं, म्हणून त्यांनी पूर्ण फोन बंदच केला होता. आणि त्याच दिवशी तर त्या दिवशी फोन बंद झाल्यामुळे त्यांनी 11 तारखेला जसं फोन चोरी केला होता, तर त्यांनी तो फोन मग फोनला काहीतरी बिघडलं आहे म्हणून त्यांनी तो दुकानामध्ये नेला. तर 13 तारखेला फोन दुकानामध्ये गेला आणि 13 तारखेला फोन दुकानात गेल्यानंतर त्याने पुन्हा सिम टाकून रिकवर केला आणि पुन्हा एकदा सिम टाकून फोन चालू केला. 15 ऑगस्टपासून ॲक्टिव्ह दाखवत होता, तरी पण जे आपले जे हे सर लोक होते, जे आपले पोलीस, तर ते बंदोबस्तसाठी बाहेर गेले होते आणि मग ते 17 की 18 तारखेला परत आले आणि ते आपल्या कामावर लागल्यानंतर सर्वांचे फोनचे चेक करता करता शेवटी त्यांना माझा फोन ॲक्टिव्ह दिसला. ते 20 तारखेला माझा फोन त्यांना ॲक्टिव्ह दिसला आणि नंतर लोकेशन पण दाखवलं त्यांना आणि नंतर तसेच ते तिथे पोहोचले दुकानामध्ये आणि अशा पद्धतीमध्ये माझा फोन सापडलेला होता. तर 1 तारखेला माझा फोन हातात आला आणि स्वतःला रिकवर केलं खूप छान पद्धतीमध्ये. आणि पुन्हा मी 6 नोव्हेंबरपासून व्हिडिओ पुन्हा मी अपलोड करणं चालू केले होते. आणि फोन जेव्हा सापडला म्हणून माहीत झालं होतं, तर तेव्हा तेव्हा मी आपले श्रावण महिन्यामध्ये मागच्या वर्षी आमच्या घरी पूजा पण होती, पाचवारची पूजा राहते, ते आपले नागद्वारची कोणी गेले असेल तर आपल्या हिंदीमध्ये सगळ्यांना माहिती आहे, पण कोणी बाहेरून पण कोणी पाहत असेल तर त्यांना सांगते, पाचवारची पूजा होती तर नागद्वारची, तर ते मोठी पूजा असते, तर ते पूजेचे पण व्हिडिओ केले होते. ताईकडे मागच्या वर्षी घट बसला होता, दरवर्षीच घट बसते, तर त्या घटस्थापनेचे पण व्हिडिओ मी खूप छान हे केले होते. तर ते माझ्याच्याने मग जसं हळूहळू हे करणं झालं, व्हिडिओ टाकणे झाले, तर 6 नोव्हेंबरपासून मी पहिला व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर मी घटस्थापनेचे हळूहळू एक एक दोन दोन असे व्हिडिओ टाकले, तेही माझ्याने पूर्ण टाकणं झाले नाही. जुने व्हिडिओ पाहण्यामध्ये तेवढी काही आतुरता नसते, तेवढी म्हणजे आत्ता काय चालू आहे ते पाहण्यात असते. म्हणून मी जे काही व्हिडिओ होते ते आपले पूर्ण मग डिलीट केले होते, कारण की त्यांच्या रावणच्या पण फोनची गॅलरी पूर्ण स्टोरेज फुल झालेलं होतं. तर अशा पद्धतीमध्ये मी आपल्या पूर्ण कामामध्ये जोमात लागली. आणि आता जे आपले 1K झालेले आहे सबस्क्रायबर, तर त्यांना आता हे जे जुने व्हिडिओ आहेत ते यूट्यूब पुन्हा तुमच्यासमोर सजेस्ट करतात की तुम्ही हे सुद्धा यांचे व्हिडिओ बघा म्हणून. तर ते त्यांच्यासमोर ते जुने व्हिडिओ येत असेल, तर ते जुने व्हिडिओ येत असताना तर त्यामुळे मी बोलत होती की फोन चोरी गेलेला आहे अशा पद्धतीमध्ये एक दोन व्हिडिओमध्ये मी बोलली होती. तर ते मला म्हणत आहे की ताई मग तुझा फोन चोरी गेलेला आहे तर मग तुझं चॅनल ग्रो कसं होत आहे, म्हणजे ना चॅनल तू थांबवलं का, म्हणजे फोन सापडला तर तेच नेमकं चॅनल चालू झालं का, की पूर्ण चॅनल तुझं उडालं होतं की काय झालं, या पद्धतीमध्ये त्यांचे क्वेश्चन होते. आणि एक होती ती ताई, आता तिचं नाव नाही घेत कारण की तिने मला आवर्जून असं सांगितलेलं आहे की मला हे ऐकायचं होतं म्हणून मी तुझ्याकडून तर मी ऐकून घेतलं, पण आता तू हे याचा व्हिडिओ बनवशील तर खूप छान होईल आणि माझं नाव पण शेअर करू नको. जरुरी नाही की मी एक सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे म्हणून आपण प्रत्येकाचं नाव घेत फिरलो पाहिजे म्हणून. आणि जो कोणी म्हणते की मला घेऊ नको किंवा मला आवडत नाही तर मी त्यांना नाही घेत. जरुरी नाही आपण आपल्याला आवडतं म्हणून दुसऱ्याला सगळ्याला आवडेल म्हणून. आणि ज्यांच्या म्हणजे ना त्यांच्या स्वभावावरून म्हणजे ना ज्यांच्या ॲक्टिव्हपणावरून किंवा आपण व्हिडिओ करत आहे तर त्यांच्या म्हणजे चेहऱ्यावरून आपल्याला समजतं की यांना तेवढा काही इश्यू नाही आहे आणि ते म्हणजे ठीक आहे, म्हणजे आम्हाला घेतलं तरी काही हरकत नाही असं म्हणेल. तर मी व्हिडिओ बनवत आहे तर ते त्यांचं पण असे बॉडी लँग्वेज म्हणत आहे की नाही आम्हाला पण सुद्धा घे, म्हणजे आम्हाला काय पण इश्यू नाही आहे. किंवा ते पण तोंडाने म्हणतात एक व्यक्तीला आपल्या व्हिडिओमध्ये घ्यायचं असेल तर मी स्वतःहून त्यांना विचारते की तुम्हाला काही म्हणजे काही इश्यू आहे की की मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये घेतले तर त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये घेते. तर अशा पद्धतीमध्ये आपला याचा यूट्यूब प्रवास चालू आहे आणि आता आपले 1K subscriber झाले, त्यामुळे तुम्हा सर्वांचा अगदी मनापासून धन्यवाद करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.